आष्टामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष प्रणित आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीने विशाल शिंदे यांचा सोमवारी मोठ्या दिमाखात शिवाजी महाराज चौकातून पदयात्रेला सुरुवात झाली.
अहो, मटन मार्केट ची इमारत आष्टा शहर विकास आघाडीनं मंजूर केली. त्याचा ठराव आम्ही मंजूर केला. भूमिपूजन करताना डिजिटल बोर्ड लावला ठरावासहित, तारखेसहित.
भव्य शक्ती प्रदर्शन करत आज विशाल शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
पण तुम्हाला एवढी कपिल गडबड होती, अजून नवऱ्याचे कपडे सगळे व्हायचे आहेत, पण लग्न कधी लावतोय अशी तुमची अवस्था.
त्यानंतर गोंडे चौक येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले होते. स्वर्गीय माजी आमदार विलासराव शिंदे यांच्या निधनानंतर होणारी ही आष्टा नगर परिषदेची पहिलीच निवडणूक आहे.
अरे अजून त्याला गिलावा नाही, त्याला लाईट नाही, खिडक्या नाहीत, त्याला दार नाहीत आणि लगेच लोकार्पण सोहळा. अरे तुम्हाला अधिकार दिलाच कुणी?
आमदार जयंत पाटील यांच्यासाठी आष्टाची निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात आहे.
काम कुणी मंजूर केलं हे तुम्ही समोर दाखवावं. आणि हे काम मंजूर आष्टा शहर विकास आघाडीने केलं आणि म्हणून हक्कानं आम्ही तिथं भूमिपूजन करायला गेलो होतो. तुमच्यासारखं श्रेयवाद करायला आम्ही कधी गेलो नाही. कॅनल टाईप गटार जी मोठी आहे त्याची रुंदी आणि उंची वाढवण्यासाठी नागरिकांची मागणी होती, त्या आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं आम्ही मंजूर केलं. 2020-21च्या दरम्यान जे जे ठराव झाले ते पुढं ठराव मंजूर होऊन त्याला निधी मिळाला. आष्टा शहराच्या
वेळ घेणार नाही. स्वर्गीय सचिन दादा खराडे मधल्या काळात ते दादांची म्हणण्यानुसार दिसतंय की एकही केस नसणार आहे आणि आज जाताना फलक लागल्यावर तिथं 27 गुन्हे जर असतील एखाद्यावर तर हे गाव कोणत्या दिशेने नेणाऱ्या माणसांनी तुम्हाला मत मागायला सुरुवात केली ह्याचा जरा विचार करा. सर्वांच्या आदरस्थानी असणाऱ्या आदरणीय रत्नप्रभा शिंदे काकी, आपल्या सर्वांना ईश्वरपूरमध्ये, उरण ईश्वरपूरमध्ये सांगितलं, तडीपार गुंड आणि ज्यांना अनेक वेळा पोलीस स्टेशनमध्ये बोलवून कारवाईचा बडगा ज्यांच्यावर आलेला आहे ते काय लोक चळवळीसाठी केसेस नाहीयेत, त्या गुन्हेगारी स्वरूपाच्या केसेस असाव्यात अशी माझी शंका आहे. जर कोणावर असतील तर मला माहित नाही. आता मी बोलल्यावर जर कोण बोलेल तर त्यांच्यावर त्या केसेस आहेत असं तुम्ही समजा, मी काय कोणाचं नाव घेत नाही.
पण या आष्टा शहराला वळण कसं द्यायचं? परवा मला दिलीप दादा, आमचे दिलीपराव वग्यानी आणि आमचे बबन दादा थोटे यांनी एक व्हॉट्सअप मोबाईलवर फोटो दाखवला. एका कॉलेजच्या शाळेच्या आवारात भिंतीच्या पलीकडं ड्रगचे सेवन करणारे सिरिंजेस, इंजेक्शन्स, गोळ्या आणि व्यसनाधीन असणाऱ्या नव्या तरुण पिढींची काय अवस्था झालेली आहे याचा एक फोटो, 2-3 फोटो मला दाखवले. या शहरामध्ये आपले सगळे कार्यकर्ते एकोप्याने राहावेत म्हणून जेवढं शक्य होतं तेवढा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी, मी एकट्याने नाही, हे सगळेच जागे आहेत, हे कोणी काही झोपलेले नाही आहेत, सगळ्या अल्लाउद्दीन साहेबांचं नाव घ्यायचं राहिलं बागणीच्या, सगळेच जागे आहेत, कोणी झोपलेलं नाही. पण मी गेल्या काही दिवसामध्ये अनेक कार्यकर्त्यांच्याशी संवाद साधू शकलो. त्यातनं जे बेस्ट पॉसिबल आहे, समतोल साधण्यासाठी आवश्यक आहे, त्या वॉर्डाच्या विकासासाठी आणि शहराच्या विकासासाठी जे योग्य आहे, अनेक गोष्टी योग्य होत्या, पण ही महत्त्वाची योग्य गोष्ट जी शक्य आहे, बेस्ट पॉसिबल, ती करून आपण आपला निर्णय काही केलेले. स्वर्गीय शिंदे साहेब गेल्यानंतर माझी जबाबदारी होती. गेले 5-6 दिवस अगदी पहाटे 5-5 वाजेपर्यंत चर्चा करून एकेका वॉर्डाच्या चर्चा झाल्या. आज सकाळी इस्लामपूर 4 वाजता संपलं. 4:30ला वैभवदादांना फोन करून बसूया म्हणून बैठक सुरू झाली, ती मगाशी संपली आणि मी इस्लामपूरला जाऊन इस्लामपूरचे अर्जाची थोडीशी तपासणी करून इथं आलोय. आतापर्यंत जगन्नाथ बसुगडे काल सकाळी 10 वाजल्यापासून आतापर्यंत मी झोपलेलो नाही. की शिंदे साहेबांनी हे शहर फुलासारखं जपलं. या शहरामध्ये महाराष्ट्रात मला माहीत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात या लोकसंख्येच्या नगरपालिकेने एवढी घरं घरकुल म्हणून बांधली असतील. हा महाराष्ट्रातला एक विक्रम आहे. शिंदे साहेबांनी या गावातल्या सर्व बेघरांना न्याय देण्यासाठी राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून, नगरपालिकेच्या माध्यमातून बेघर म्हणून अनेक घरं बांधली, 3000 घरं बांधली. या नगरपालिकेने काही चांगलं स्वरूप धारण करावं यासाठी शिंदे साहेबांनी नेहमी प्राधान्य दिलं. पण सगळ्यात मोठं प्राधान्य शिंदे साहेबांनी दिलं या शहराला, या शहराचं वळण कधी मोडू नये, या शहरात शांतता सौख्य नांदावं आणि कार्यकर्त्यांनी खरेपणाने काम करावं, ही शिंदे साहेबांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना शिकवण होती. सवालखी आष्टा हा शेतकऱ्यांचा आष्टा होता. सवालखी आष्टा हा शेतीसाठी शेती प्रधान असणारा आष्टा आहे. या शहरात आमच्या शेतीच्या ताकदीवर आमची नवी पिढी शिकून जगभर जाऊन स्पर्धा करायला गेली पाहिजे, हे स्वप्न या आधीच्या सगळ्या पिढ्यांनी पाहिलेलं आहे. पण हा नवीन प्रकार गेल्या 2-3 वर्षात वाढला. अलीकडे अधिकारी आणि सत्तारूढ अशा लोकांचं नेक्सस अनेक ठिकाणी बघायला मिळतं, ज्यामुळे संरक्षण अशा चुकीच्या प्रवृत्तीला त्या त्या गावात मिळायला लागले. अतिशय व्यसनाधीन झालेली जर पिढी हा नव्या पिढीच्या समोर आदर्श कोणी तयार करत असेल तर तो थांबून आपल्या घरातली मुलं चांगल्या आणि उत्तम संस्कृतीनं पुढं जाऊन जगाच्या पाठीवर उत्तम शिक्षण घेऊन स्पर्धेला पुढे गेली पाहिजे, हे स्वप्न या शहरात आपण सगळ्यांनी बाळगलं पाहिजे. असं कुणी कुणाच्या तरी कह्यात गेलं, आता काय राजकीय दृष्ट्या आपला प्रभाव वाढवण्यासाठी जेवण पार्ट्या, दारू देणं, बाकीचे उद्योग करणं, 5, 25, 50 जणांची टोळी गोळा करणं आणि तीच सगळीकडे फिरवणं, हा उद्योग जर काही करत असतील तर माझी हात जोडून विनंती आहे. 1984-85 सालापासून मी या गावात आजपर्यंत आलो. या गावाने जी संस्कृती जपली आहे त्याच्यापेक्षा वेगळी संस्कृती या पद्धतीनं पुढे यायला लागली. काळ बदलला, कामापेक्षा जाहिरातीला जास्त महत्व निर्माण झालं. जो दंगा करेल त्याचाच उठाव जास्त व्हायला लागला. इंस्टाग्रामच्या रीलवर आणि फेसबुकवर मिनटा मिनटाला रील पडून माणसं कुणाबरोबर बसली, कुणासमोर वाकली, कुणासमोर काय केलं, कुणाला कोणी तोंडावरून हात फिरवला नाही फिरवला, याच्या एवढ्या जाहिराती झाल्या. मूळ कामाचं काय याच्याविषयी चर्चा करायला सवड राहिलेली नाही. आजपर्यंत या नगरपालिकेच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही काय केलेलं आहे आणि काय करणार आहे हे सांगण्याची नेहमी प्रथा होती, परंपरा होती. या निवडणुकीमध्ये निवडणूक आल्यानंतर अनेक लोक गर्दी करतात, अनेक लोक येऊन वेगवेगळी मोठी आश्वासनं देतात. त्या उरण ईश्वरपूर नावाचं शहर आपलं इस्लामपूरचं झाल्यानंतर, नामांतर झाल्यानंतर उरण नावच गायब केलं. दोन मंत्री आले, उद्या सोमवार सकाळी गेल्यावर ऑर्डर निघेल, काय काळजी करू नका. दुसरे आले म्हणते मंगळवारी कॅबिनेट आहे, निर्णय होऊन जाईल, तुम्ही काही चिंता करू नका. आमचे उरणातले पोलीस पाटील बाळासाहेब पाटील धनी आणि त्यांचे सगळे वेगवेगळ्या भावक्या, वेगवेगळे समाज उपोषण करायचे, ते वाट बघून बघून दमले. अशा पद्धतीनं हे होतंय म्हटल्यावर मी तिथले 4-5 जणांना घेऊन राज्यपालांना भेटलो. राज्यपालांना सांगितलं सरकारला सांगा हे दुरुस्त चूक झालंय ते दुरुस्त करा. राज्यपालांनी ते तिकडे पाठवायचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी राज्यपाल आमच्या साध्या भेटीनं, उरणातल्या लोकांच्या भेटीनं राज्यपाल डायरेक्ट उपराष्ट्रपती झाले. म्हणजे उरणाची ताकद किती आहे बघा. पण त्या उरणाच्या नावाचा नावात उल्लेख नाही. मी हे का सांगतोय, पाहिजे तशा थापा देणे, मतांच्यासाठी प्रचंड म्हणा ती गोष्ट करतो अशी आश्वासनं देणं, आणि ही निवडणूक आपली आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे, परत कुणी आपल्याला विचारायला येणार नाही अशा भावनेने जे निवडणूक लढवतात अशांपासून तुम्ही सगळ्यांनी जरा सावध राहा, ही पहिली तुम्हाला विनंती.